तुम्हाला हे माहिती आहे का, भारतात दरवर्षी अकरा कोटी महिलांनी वापरलेल्या सॅनिटरी पॅड्समधून बाराशे कोटी पॅड्सचा कचरा तयार होतो, ज्यात नव्वद टक्के प्लॅस्टिक असतं, जे पर्यावरणाला घातक ठरतं. यावर उपाय म्हणून महाराष्ट्रातील झाशीची राणी महिला बचत गटातील महिलांनी केळ काढल्यानंतर जे खोड उरतं त्यापासून सॅनिटरी पॅड्स बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे.
नमस्कार, माझं नाव अर्चना महाजन. मी पेशाने फार्मसिस्ट आहे आणि जवळजवळ चौदा वर्ष रिटेल केमिस्ट म्हणून मी काम करता करता महिलांच्या समस्या जाणून घेतल्या.
कोरोनाच्या काळानंतर त्यांना नाबार्ड फाउंडेशनकडून माय पॅड राईट या नावाचं प्रोजेक्ट मिळालं. जळगाव जनता बँकच्या मदतीने त्यांनी या प्रोजेक्टचं पहिलं पाऊल टाकलं आणि इथूनच आरोहिल सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडची सुरुवात झाली. त्यांना वाटलं आपणच काहीतरी करू शकतो आणि त्यामुळेच त्यांच्या नव्या प्रवासाला सुरुवात झाली. केळं काढल्यानंतर उरलेलं खोड गोळा केलं जातं, त्यावर प्रक्रिया होते, फायबर वेगळं केलं जातं, त्यापासून पल्प तयार होतो आणि त्या पल्पपासून पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड्स ते बनवतात, ज्यातून आठ ते दहा महिलांना थेट काम मिळालं आहे. पन्नासहून जास्त महिला संपूर्ण राज्यभर ही उत्पादने वितरित करतात. त्यांचा हा छोटा प्रयोग आता संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर दिल्ली आणि कर्नाटकसारख्या राज्यातही पोहोचला आहे. हा उद्योग सुरू करायला फार मोठी पुंजी लागत नाही, त्यामुळे कोणीही हा उद्योग सुरू करू शकतं. फक्त एखादी समस्या बघा, तिचं समाधान शोधा आणि छोटं पाऊल उचला. या महिलांनी केळ्याच्या खोडातून उद्योग उभा केला. आता विचार करा, आपल्या गावात, परिसरात कुठल्या गोष्टीची मुबलकता आहे की ज्याचा वापर करून तुम्ही एखादं वेगळं उत्पादन देऊ शकाल.